नमस्कार. आज शनिवार 6 ऑक्टोबर 2018. स्वागत आहे पुन्हा एकदा शेती सल्ला आणि योजना यूट्यूबमध्ये. जाणून घेऊयात आजची हवामानाची स्थिती. सर्वात प्रथम पाहूयात आपण आजची हवेची स्थिती. तर मित्रांनो, आपण मागील 2-3 दिवसापासून पाहत असलेली हिंदी महासागरातील हवेची स्थिती, चक्रीकार हवेची स्थिती ही बऱ्यापैकी सक्रिय आहे. तर अरबी समुद्रामध्ये आता एक चक्राकार हवेची स्थिती तयार होताना दिसत आहे आणि तिचा दाब बऱ्यापैकी कमी आहे. तर याचा महाराष्ट्रातील हवामानावर परिणाम होऊ शकतो. तर ही हवेची स्थिती पाहिल्यानंतर आता आपण पाहूयात आजची ढगांची उपलब्धता. तर मित्रांनो, ही इमेज सकाळी 5 वाजता मिळालेली आहे, सॅटेलाईटद्वारे मिळालेली ही इमेज आहे. तर यात आपण पाहू शकतो की आपण ज्या मागील दोन चक्रीकार हवेच्या स्थिती पाहिल्यात त्याच्यावर बऱ्यापैकी ढग आपल्याला जमा झालेले दिसत आहेत हिंदी महासागर आणि अरबी समुद्रावर. आपण महाराष्ट्राचा विचार केला तर कोकण किनारपट्टीलगत ढग जमा झालेले दिसत आहेत. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आज मध्यम पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा विचार केला तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहमदनगर आणि नाशिक या जिल्ह्यातही आज काही भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. तर परत इकडे सातारा आणि सोलापूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो आज. परत इकडे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील काही भागातही आज मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. परत कोल्हापूर जिल्ह्यातही आज तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील जिल्हे पाहायला गेले तर आज मराठवाड्यातील औरंगाबाद, जालना, बीड, उस्मानाबाद या जिल्ह्यात आकाश अंशतः ढगाळ राहील, तर तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात आज उर्वरित महाराष्ट्रातील जिल्ह्यात मराठवाड्यातील आज उर्वरित जे जिल्हे आहेत त्याच्यात हवामान ढगाळ राहील, पण इथं पावसाची शक्यता काही नाही आहे. उर्वरित विदर्भाचा जर आपण विचार केला तर विदर्भात आज हवामान कोरडेच राहील. तर मित्रांनो, हा होता aajcha havaman aandaj. उद्या पुन्हा भेटूत नवीन अपडेटसोबत. नमस्कार.